नांदेड शहरात आगीचे तांडव. आनंदनगर परिसरातील महालक्ष्मी मॉल, मोबाईल शॉपी आणि गर्ल्स हॉस्टेलला लागली आग. हॉस्टेलमधील मुलींना सुखरूप बाहेर काढण्यात यश. नांदेड शहरात आज सकाळी पुन्हा आगीचं तांडव पाहायला मिळाले. शहरातील आनंदनगर परिसरातील महालक्ष्मी मॉल, मोबाईल शॉपी आणि एका गर्ल्स हॉस्टेलला आग लागली. या हॉस्टेलमध्ये मुली होत्या. हॉस्टेलमधील मुलींना सुखरूप बाहेर काढण्यात यश आलंय. मागील 4 दिवसातली ही आगीची दुसरी घटना आहे. नांदेड शहरात आगीच्या घटना सातत्यानं घडत आहेत. मागील 4 दिवसांपूर्वी सिडको इथं एका ऑइल मिलमध्ये स्फोट होऊन आग लागली होती. त्या घटनेत ऑइल मिल मालकासह 5 जण जखमी झाले होते. आज पुन्हा नांदेड शहरातील आनंदनगर भागात आगीची घटना घडली. आनंदनगर भागातील महालक्ष्मी मॉल, मोबाईल शॉपी आणि एका मुलाच्या हॉस्टेलला आग लागली. लागलेल्या इमारतीच्या वर मुलांचं हॉस्टेल आहे. सुदैवाने यात कुणाला दुखापत झाली नाही, परंतु आगीत इमारतीतील दुकानांचं मोठं नुकसान झाले. अग्निशामक दलाच्या जवानांनी तात्काळ धाव घेत ही आग विझवली. आगीचं कारण मात्र समजू शकलं नाही. शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागली असावी असा प्राथमिक अंदाज व्यक्त करण्यात येतोय. प्रतिनिधी नांदेड हदगाव भगवान कदम.